नमस्कार, Priya's Rasoi Marathi आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कैरीचे पन्हे. उन्हाळ्यात उष्माघात, डिहायड्रेशन टाळण्यासाठी कैरीचे पन्हे हे सर्वोत्तम पेय आहे. कैरीमध्ये कॅल्शियम, लोह, फॉस्फरस, फायबर इत्यादी घटक असतात, त्यामुळे आपल्या शरीरात त्याचे अनेक फायदे होतात. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले आहे. 2 कैऱ्या घेतल्या आहेत, वजनाप्रमाणे पावशेर आहेत, चवीनुसार थोडंसं मीठ घेतलं आहे, एक छोटीशी वाटी गूळ घेतला आहे, अर्धा चमचा जिरेपूड घेतला आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण कैरीला कुकरमधून शिट्टी देऊन घेणार आहोत. सर्वात आधी आपण भांड्यामध्ये कैरी ठेवून ते भांडं कुकरमध्ये ठेवून द्यायचं, त्यावरती झाकण ठेवून द्यायचं, जेणेकरून त्यामध्ये पाणी जाणार नाही. आता त्यावरती कुकरचं झाकण लावून कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या झाल्या आहेत. आता कुकर थंड झाला की त्याचं झाकण ओपन करून घ्यायचं. कुकरमध्ये शिजून घेतलेली कैरी आता आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत. सर्वात आधी आपण कैरीचं साल काढून घ्यायचं. कैरी चांगली शिजल्यामुळे त्याचं साल पण पटकन निघतं. आता आपण राहिलेल्या कैरीचं पण साल काढून घेऊयात. अशा प्रकारे आपले कैरीचं साल काढून झालेलं आहे. सुरीच्या साहाय्याने आता आपण गर काढून घेऊयात. सुरीच्या ऐवजी तुम्ही हाताने कुचकरून पण त्याचा गर काढू शकता. काढलेला गर आता आपण मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेऊयात. आता आपण त्यामध्ये घेतलेला गूळ घालून घेऊयात. त्यामध्ये घेतलेली जिरेपूड आणि चवीनुसार मीठ पण घालून घेऊयात. तसेच आता आपण त्यामध्ये थोडीशी वेलची पूड पण घालणार आहोत. वेलचीमुळे कैरीच्या पन्ह्याला चांगली चव येते. सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. त्यामध्ये पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही. झालेले मिश्रण आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता आपण पन्हे बनवायला घेऊया. सुरुवातीला आपण ग्लासमध्ये एक एक चमचा मिश्रण घालून घेणार आहोत. त्यानंतर ना लागेल तसं त्याचा वापर करायचा. कैरीचे पन्हे पिल्याने पचनक्रियाही सुधारते. घेतलेले थंड पाणी आता आपण ग्लासमध्ये ओतूयात. ओतून झालं की चमच्याच्या साहाय्याने चांगलं हलवून घ्यायचं. त्यामध्ये आपण अजून एक एक चमचा मिश्रणाचा वापर केलेला आहे. अशा प्रकारे झटपट असं आपलं कैरीचं पन्ह बनवून तयार झालेलं आहे. काचेच्या बरणीमध्ये पॅक बंद करून आपण ते फ्रीजमध्ये ठेवायचे. जेव्हा लागल तेव्हा त्याचा वापर करून आपण कैरी पन्हे बनवू शकतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.